जनता की बात, जनता के साथ.
चाळीसगाव तालुक्यातील टाकळी परसा येथील एका तरुणाचा नायलॉन मांजाने गळा कापला. भडगाव रोडवरून मोटरसायकलने घराकडे जात असताना अचानक नायलॉन मांजा गळ्याला लागल्याने तरुणाचा गळा गंभीररित्या कापला गेलाय. या घटनेत दिनेश विजय पाटील, वय 23, राहणार शिवशक्तीनगर, चाळीसगाव हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने शहरातील देवरे हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांनी त्याची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलंय. शासनाने नायलॉन मांजा वापरणे व विक्री करण्यास सक्त बंदी घातलेली असतानाही शहर व तालुक्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर नायलॉन मांजा कसा उपलब्ध होतो, असा गंभीर सवाल आता उपस्थित केला जातोय. या घटनेनंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून मांजा विक्रेत्यांवर तात्काळ व कठोर कारवाई करावी, अशी मागणी जखमी दिनेश पाटील, त्याच्या कुटुंबियांनी केली आहे. तसेच प्रत्यक्षदर्शी जखमी तरुणाचा मित्र.
दिनेश पाटील हा माझा मित्र असून आज सायंकाळी 6:15च्या दरम्यान तो घरून बाहेर निघाला. काही 15-20 मीटर अंतर गेल्यानंतर त्याच्या गळ्यात नायलॉन मांजा हा अडकला. त्याच्याने त्याचा गंभीररित्या गळा चिरला गेला. त्यावेळी प्रत्यक्ष आम्ही तिथं उभे होतो, तर खूप मोठा त्याचा रक्तस्राव सुरू झाला. तर आम्ही त्याला त्वरित देवरे हॉस्पिटल येथे त्याला आम्ही आणलं. त्याच्यावर आता उपचार सुरू आहेत. तर माझी प्रशासनाला एकदम कळकळीची विनंती आहे, जो नायलॉन मांजा आहे तो बंदी असताना तो विक्री होतो कसा? आणि दुसरा विषय, जो विकतो तुम्ही त्याच्यावर कारवाई का करत नाही? तर माझी पुन्हा एकदा नम्र एकदम विनंती आहे की हा मांजा त्वरित त्याच्यावर संबंधित विक्रेत्यावर आणि वापरण्यावर कारवाई करावी, ही माझी प्रशासनाला विनंती आहे.
या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन दोषींवर कडक कारवाई करावी, अशी मागणी सामाजिक संघटना व नागरिकांकडूनही जोर धरू लागली आहे. नायलॉन मांजाच्या खुलेआम विक्रीकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे.
जनता की बात, जनता के साथ.